सोने आणि चांदीचे रेट पुन्हा एकदा रॉकेटसारखे वाढलेत. पण मित्रांनो, प्रश्न हाच उरतो की अशा वेळी खरेदी करावी का? सोन्या चांदीच्या दागिन्यांची खरेदी करावी का? खरेदी करायचीच असेल तर ती दागिन्यांची करावी की बिस्किटांची करावी? सध्याच्या घडीला सोने चांदीमधील गुंतवणूक सेफ आहे का? तुमच्या फायद्याची आहे का? आणि नेमके हे दर कशामुळे वाढत आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओतून शोधणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात विचारमोती. आज आपण पाहणार आहोत की हे दर एवढे का वाढलेत, त्यामागचं अर्थकारण काय आहे आणि गुंतवणूकदारांनी आता काय निर्णय घ्यावा. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला देणार आहे एक महत्त्वाचा गुंतवणूकविषयक सल्ला, जो अजिबात चुकवू नका. मित्रांनो, सोने चांदीच्या भावामध्ये विक्रमी वाढ झालेली आहे, एवढी की तुम्ही कल्पनासुद्धा करू शकणार नाही. सध्याचा चांदीचा दर प्रति किलो 1,95,000पर्यंत पोहोचला आहे. अवघ्या 8 दिवसामध्ये चांदीच्या भावात तब्बल 27,000 रुपयांची वाढ झाली आणि गेल्या 2 दिवसात 10,000हून जास्त वाढ झाली. सोन्याच्या दरातसुद्धा तेवढीच वाढ झाली. सध्या सोन्याचा दर 1,35,000 रुपयांवर पोहोचला आहे. हा दर जर पाहिला तर गेल्या वर्षभरात सोन्याचा दर किती वाढला आहे याची तुम्हाला कल्पना करता येईल. मित्रांनो, हे दर का वाढले याचं जर ढोबळमानानं उत्तर शोधायचं झालं तर अर्थातच सोनेच्या दागिन्यांमध्ये, सोन्यामध्ये गुंतवणूक ही एक सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. अनेक पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की सोने चांदीचे दागिने घालणं हे खूप हौशी माणसाचं काम होतं. तर आता फक्त सोन्या चांदीचा उपयोग हा दागिन्यांपुरता राहिलेला नाही, तर ती एक सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. कारण तुम्ही बँकेमध्ये पैसा ठेवलात तर तो तेवढ्या पटीनं वाढत नाही, पण तो तुम्ही सोन्यात गुंतवलात तर एवढ्या पटीनं वाढतो की तुम्ही कल्पनासुद्धा करू शकणार नाही. त्यामुळे सोने चांदी असेल किंवा रिअल इस्टेट ह्या गोष्टी अशा आहेत की ज्यात पैसा पटकन वाढतो. तर त्यामुळे या गुंतवणुकीकडे लोक एक वेगळा पर्याय म्हणून पाहू लागले आहेत. मित्र हो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं टेरिफ रेट धोरण आणि अमेरिकन बँकांनी व्याजदर कमी केल्यामुळे गुंतवणूकदारांनी सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोने चांदीकडे आपला मोर्चा वळवला आहे.
इंडस्ट्रीयल झोनमधील चांदीची मोठ्या प्रमाणावर मागणी वाढली. चांदीच्या भावामध्ये गेल्या 24 तासाचा जर तुम्ही अंदाज घेतला तर 10,000 रुपयांची वाढ अचानक आणि एका वेळेला झाले. चांदीचा उपयोग गेल्या काही महिन्यांमध्ये, वर्षामध्ये इलेक्ट्रॉनिक आणि सौर ऊर्जा क्षेत्रासह अनेक उद्योगांमध्ये वाढू लागला आहे. त्यामुळे चांदीला मागणी वाढली आणि त्यामुळे चांदीच्या रेटमध्ये सुद्धा प्रचंड उसळी झाली. बाजारात सोन्याचा भाव सध्याचा GSTसह प्रति 10 ग्रॅम मागे 1,35,400 रुपये इतका आहे. दिवसेंदिवस सोन्या चांदीच्या दरात मोठी वाढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी नवरात्रीच्या काळात 10 ग्रॅम सोन्याचा दर 78,200 रुपये होता. बघा, एका वर्षभरात तुम्हाला दुपटीपेक्षा जास्त सोन्यातून परतावा मिळाला. म्हणजे गेल्या वर्षी जर तुम्ही 78,200 रुपये जर सोन्यात गुंतवला असाल तर सध्या त्याच 78,200 रुपयाच्या सोन्याचा भाव आज झाला 1 लाख जवळपास 36,000 रुपये, म्हणजे जवळपास दुप्पट रेट झालेला आहे. एवढा दुप्पट परतावा कोणत्याही गोष्टीत मिळत नाही. रिअल इस्टेटमध्ये सुद्धा अलीकडे मिळत नाही. एवढा सोन्यानं परतावा दिला आहे. ज्याप्रमाणे शेअर मार्केट असतं की शेअर मार्केट कधी उसळी घेतं, कधी त्याचा नीचांक खाली येतो, निर्देशांक खाली येतो, त्याप्रमाणे सोन्या चांदीचं होत नाही. सोन्या चांदीची म्हणजे 10,000 रुपये वाढले तर 1,000नं कधीतरी कमी येते, एवढाच त्यांचा सोन्या चांदीचा दर हा खाली येतो. पण त्यावेळी वाढलेला असतो 10,000 रुपयांनी. त्यामुळे सोने चांदीच्याकडे लोक गुंतवणूक म्हणून पाहू लागलेत. गेल्या वर्षी नवरात्रीच्या काळात तुम्हाला मगाशी सांगितलं 10 ग्रॅम सोन्याचा दर 78,200 रुपये होता आणि यावर्षी मात्र तो जवळपास दुपटीनं वाढलेला आहे. जागतिक बाजारपेठेत सध्या अस्थिरता निर्माण झालेली आहे. तुम्ही पाहताय की युक्रेन रशिया युद्ध असेल, भारत पाक युद्ध असेल, डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचं आर्थिक धोरण देशासाठी लागू केलेलं असेल जे इतर देशांवर अन्यायकारक आहे. या सर्व गोष्टींमुळे जागतिक बाजारपेठेमध्ये अनिश्चितता निर्माण झालेली आहे. त्यामुळे गुंतवणूक करायची कुठे असा प्रश्न गुंतवणूकदारांसमोर उभा होता. त्यामुळे या सोन्या चांदीला मागणी वाढली. आता सुरुवातीला सोन्याला मागणी वाढली होती, पण सोन्याचा भाव सोन्यासारखा वाढत असताना मिडल क्लास आहे किंवा जो लोअर क्लास आहे त्यांना चांदीकडे गुंतवणूक म्हणून पर्याय म्हणून पाहू लागले. त्यामुळे चांदीलासुद्धा मागणी वाढली. आणि त्याच्यात एक महत्त्वाचं गोष्ट म्हणजे चीनने महाबलाढ्य, चीनचं स्वप्न आहे महाबलाढ्य होण्यासाठी किंवा महासत्ता होण्यासाठी, तर त्याच्या दृष्टीनं काय काय करता येईल यासाठी ते हे राष्ट्र नेहमी प्रयत्नशील असतं. तर त्यांनीच या क्षेत्रामध्ये प्रचंड गुंतवणूक केली. आता तुम्हाला माहिती असेल, परदेशातील स्त्रियांना असेल किंवा परदेशातील लोकांना सोन्याचं फार अट्रॅक्शन नाही, पण त्यांनी गुंतवणूक म्हणून सोन्याकडे ते पाहू लागले. त्यामध्ये चीन ह्या आघाडीवरचं राष्ट्र आहे. त्यांनी प्रचंड प्रमाणात सोन्या चांदीची खरेदी केलेली आहे. त्यामुळे अचानक जागतिक बाजारपेठेमध्ये सोन्या चांदीला मोठ्या प्रमाणावर मागणी वाढली आणि त्यामुळे हे रेट वाढल्याचं सांगितलं जातं. मित्र हो, सोन्या चांदीचं एक मोठं मार्केट हे इंडिया आहे. कारण इंडियात सोनं घालणं हे शुभ मानलं जातं. सोन्या चांदीची खरेदी करणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. त्याच्याकडे एक धातू म्हणून न बघता ते एक सौंदर्य अलंकार म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. ते मिरवणं म्हणजे एक खूप मोठं चांगलं लक्षण मानलं जातं. आपल्या श्रीमंतीचे जे शुभ संकेत असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या भारतातील मार्केटकडे अख्ख्या दुनियेचं लक्ष आहे. पण भारतात जरी एवढं मोठं मार्केट असलं तरी भारताचे रेट जे आहेत किंवा जागतिक बाजारपेठेत सोन्या चांदीचे रेट जे आहेत ते फक्त लंडनमध्ये ठरतात. अशी सध्याची परिस्थिती आहे. आपले रेट जे आहेत ते भारतीय बाजारपेठेत ठरत नाहीत, तर सोन्या चांदीचे रेट जे आहेत खरे ते जागतिक स्तरावर ठरवले जातात आणि त्याचं मुख्य मार्केट आहे हे दर ठरवणारं ते म्हणजे लंडनचं मार्केट आहे. लंडनमधून हे दर ठरवले जातात आणि त्याच्यानुसार त्या त्या देशानुसार त्यांची आर्थिक धोरणं जी असतात त्याच्यानुसार ते रेट थोडेफार इकडे तिकडे होत राहतात. रशिया युक्रेन युद्ध संपेल असं वाटत होतं, पण त्यावेळी अनिश्चिततेचे ढग निर्माण झाले आणि हे युद्ध काय त्यावेळी संपलं नाही. त्यामुळे जे कोणी गुंतवणूकदार होते ते संभ्रमावस्थेत आले की एवढा पैसा गुंतवायचा कुठे, तर त्यांनी सोना चांदीमध्ये हा पैसा गुंतवला. पर्यायानं या दोन्ही धातूंना मागणी वाढली आणि त्यामुळे सोन्या चांदीचे रेट वाढल्याचं जाणकार सांगतात. असं असताना दुसरीकडे मित्रांनो, गेल्या वर्षभरात सराफा बाजारातून अंदाजे 60% परतावा गुंतवणूकदारांना मिळाल्याचं सांगितलं जात आहे. हे सर्व जर आपण गणितं पाहिली तर तुम्हाला कळेल की सोन्या चांदीची गुंतवणूक किती सेफ झालेली आहे अलीकडच्या काळामध्ये ते. मित्रांनो, 22 सप्टेंबर रोजी एकाच दिवसात सोन्याच्या भावामध्ये जागतिक बाजारपेठेत 2% वाढ झाली होती. म्हणजे तुम्ही बघू शकताय की सोन्या चांदीच्या पर्यायाकडे गुंतवणूकदार किती आशेनं पाहत आहेत. त्यातच केंद्र शासनाने 31 मार्च 2026पर्यंत चांदीच्या आयातीवर काही निर्बंध लादले आहेत. त्यामुळे चांदीच्या आयात ही बऱ्याच अंशी कमी झालेल्या आहे. त्यामुळे आपल्या देशामध्ये चांदीचे रेट अवाढव्य वाढलेले आहेत. मित्र, मुक्त व्यापार कराराचा गैरवापर रोखण्यासाठी आणि तयार दागिन्यांच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात होणाऱ्या चांदीच्या आयातीला आळा घालण्यासाठी म्हणून केंद्र सरकारनेही कडक निर्बंध घातले आहेत. सोने आणि चांदीच्या मागणीत सातत्यानं वाढ होते. त्यामुळे या मौल्यवान धातूंच्या किमतीत भविष्यात फार मोठी घसरण होईल अशी सध्या तरी शक्यता नाही. उलट भविष्यात त्यांचे दर कमी अधिक फरकाने का होईना पण वाढत राहतील. सोन्याच्या दरात वाढ होत असल्यामुळे त्यात घसरण होऊ शकते, पण ती घसरण एवढी या मोठ्या प्रमाणावर होऊ शकणार नाही. 1 लाखाच्या खाली किंवा 1.25 लाखाच्या खाली यापुढे सोनं येईल हे स्वप्न तुम्ही विसरून जा. जगभरातील शिखर किंवा मध्यवर्ती बँका सध्या सोने खरेदीसाठी आसुसलेल्या आहेत. काही शिखर बँका, काही मध्यवर्ती बँका या सोने खरेदी करू लागलेल्या आहेत. या बँका जेव्हा सोन्याची विक्री करण्यास सुरुवात करतील त्यावेळी सोन्या चांदीचे रेट, सोन्याचे रेट हे थोडेफार का असेना आवाक्यात येतील. पण ते किती आवाक्यात येतील हे जर तुम्ही मला विचाराल तर ते 1.25 लाखाच्या खाली येणं मुश्किल आहे. कारण सध्याचाच रेट 1,35,000वर गेला आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तो रेट आणखीन वाढण्याची शक्यता आहे. दिवाळीच्या अगोदरच चांदीचा रेट हा 2 लाखापर्यंत जाऊ शकतो, जाऊ शकतो म्हणजे जाईलच. आणि दिवाळीपर्यंत सोन्याचा रेट हा 1.5 लाखापर्यंत जाण्याची शक्यता आहे. मित्र, आता अशा वेळी तुम्हाला प्रश्न उरतो की सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करावी का? तर मित्र हो, गुंतवणूक करण्यास काहीच हरकत नाही, पण सध्या तुमचे पॉकेट पाहायला, तुमचं पॉकेट किती आहे, पाकिटात किती आहे हे सगळं पाहिलं पाहिजे, तुमचा खिसा पाहिला पाहिजे आणि मग किती गुंतवणूक करायची किंवा सोन्यामध्ये गुंतवणूक करायची की चांदीमध्ये हे तुम्ही ठरवायचं आहे. पण तुम्ही मला जर विचाराल तर तुम्ही मध्यमवर्गीय असाल, मिडल क्लासमध्ये असाल आणि तुम्हाला तुमच्याकडे एक थोडेफारच पैसे आहेत तर चांदीची गुंतवणूक सध्याच्या काळात सेफ आहे. सेफ आहे म्हणण्यापेक्षा सोन्याची गुंतवणूकसुद्धा सेफ आहे, पण सोन्याची गुंतवणूक ही मोठ्या गुंतवणूकदारांसाठी आहे. चांदीचे रेट सध्याच्या ज्या वेगानं वाढत आहेत ते पाहता तुम्ही छोट्याशा गुंतवणुकीतून बऱ्यापैकी परतावा मिळवू शकता. सोन्याएवढा परतावा मिळणार नाही, पण तो बऱ्यापैकी परतावा मिळेल, जेवढा सफिशियंट आहे असं मला वाटतं. ज्यांच्याकडे खूप मोठं इन्कम आहे, इन्कम सोर्स आहेत, ते सोन्याच्या ह्याच्यात गुंतवणूक करू शकतात. त्याच्यातून परतावा निश्चित मिळेल. बँकेत ठेवण्यापेक्षा म्युच्युअल फंडामध्ये, म्युच्युअल फंडासारख्या अस्थिर ठिकाणी पैसे गुंतवण्यापेक्षा सोने चांदी हा सध्या एक नवीन गुंतवणुकीचा पर्याय म्हणून उदयास येतो आहे. कारण तुम्ही पाहिला असाल, मी तुम्हाला उदाहरण दिलं की गेल्या वर्षीच्या सप्टेंबर म्हणजे सप्टेंबर 2024मध्ये सोन्याचे रेट 78 ते 79 हजाराच्या दरम्यान होते. आता ते रेट झालेत 1,35,000पर्यंत पोहोचलेत, म्हणजे जवळपास दुप्पट वाढ झालेली आहे. त्यावेळी जर तुम्ही 78,000 सोनं घेतला असाल तर आज त्याची किंमत झाली असती 1,35,000 रुपये, जी भविष्यात आणखी वाढू शकते. एवढा पैसा कुठल्याही क्षेत्रात वाढत नाही. काही क्षेत्रात तो वाढतो, पण तेवढं गमावण्याची सुद्धा शक्यता जास्त असते. तेवढी शक्यता सोने चांदीच्या गुंतवणुकीमध्ये नाही. आणि जर वाटले की गुंतवणूक म्हणजे तुम्ही केली गुंतवणूक ही होते, वाया जाते, तर ते सोन्या चांदीचे दागिने काही फुकट जात नाही, ते तसेच ठेवायचे. त्याची गुंतवणूक, त्याची जी मूल्य आहे ते आज ना उद्या वाढणारच, असं ठेवायचं. त्यामुळे सोन्या चांदीचं गुंतवणूक ही एक आज विश्वासार्ह गुंतवणूक मानली जाते मित्रांनो. तर सोने चांदी खरेदी करताना काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. सध्याचं चित्र असं आहे, आता मी तुम्हाला जे हे सांगितलं ते 22 कॅरेट सोन्याचा दर आहे. सध्या हे दागिने ज्यांना परवडत नाही ते 18 कॅरेट, 19 कॅरेटकडे सुद्धा वळलेले आहेत. चांदीकडे मात्र पूर्वी कसं होतं की चांदीचे पैंजण हे इझी मिळायचे, म्हणजे गरिबातल्या गरिबाच्या घरच्या एखाद्या लेडीजच्या पायातसुद्धा ते दिसायचे. पण सध्या चांदीचा रेट एवढा वाढला आहे की ते त्यांनासुद्धा खूप मोठी किंमत आलेली आहे मित्रांनो. तर त्यामुळे ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांनी या गोष्टीकडे गुंतवणूक म्हणून पाहिलं पाहिजे. सोन्या चांदीचा उपयोग आज फक्त दागिने अंगावर घालणे, अंगावर मिरवणे एवढा राहिलेला नाही, तर तो एक गुंतवणुकीसाठी एक चांगला पर्याय म्हणून सुद्धा उदयाला येतो आहे. आता तुम्ही म्हणाल की गुंतवणूक करायची म्हणजे काय करायचे, जे एक छोटा वर्ग आहे ज्याला माहिती नसतं. तर मित्रांनो, तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर माझा नेहमीचा सल्ला असा आहे की तुम्ही गुंतवणूक करताना सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करताना तुम्ही अस्सल सोनं विकत घेतलं पाहिजे किंवा अस्सल चांदी विकत घेतली पाहिजे. चांदीची बिस्किटं मिळतात, चांदीचा पत्रा मिळतो, सोन्याचा पत्रा मिळतो, तर तेवढ्या वजनाचा तुमच्या ऐपतीप्रमाणे तो घेतला पाहिजे. दागिने घेण्याच्या भानगडीत पडू नका, कारण कसं असतं, तुम्हाला कधी मोडण्याची वेळ आहे, तुम्ही गुंतवणूक म्हणून जर त्याच्याकडे पाहत असाल तर तुम्ही जेव्हा दागिने घेता तेव्हा त्या दागिन्याची जी मजुरी असते तर ते तुम्ही जेव्हा तो दागिना मोडता, दागिना तयार करण्यासाठी काही इतर गोष्टी पण त्याच्यात वापरल्या जातात. ते प्युअर सोनं नसतं दागिन्यामधलं, त्याच्यात काही इतर धातू मिक्स केलेले असतात. पण तुम्ही जेव्हा बिस्किट घेता, पत्रा घेता तेव्हा ते प्युअर सोनं असतं किंवा प्युअर चांदी असते. ह्या गोष्टी तुम्ही जेव्हा चांदी मोडायला जाता किंवा सोना मोडायला जाता, अस्सल सोनं, तर त्याला घट येत नाही. आणि दागिना जेव्हा मोडायला जातं तेव्हा त्याच्यात सोन्या चांदीमध्ये घट तर येतेच, प्लस तुम्हाला मजुरीचा रेट जो लावलेला असतो त्या पेढीच्या लोकांनी, सोनाराने, तो फुकट जातो. त्यामुळे तुम्हाला जर गुंतवणूक म्हणून वापरायची असेल तर सोन्या चांदीचे प्युअर सोनं घ्या किंवा प्युअर चांदी घ्या, दागिना घेऊ नका. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा.
एक सुरक्षित गुंतवणूक म्हणून या दिवाळीत गुंतवणुकीसाठी एक नवीन पर्याय तुम्हाला जागतिक बाजारपेठेनं खुला केलेला आहे. तुमच्या तुमच्या ऐपतीप्रमाणे त्याच्यात गुंतवणूक करा आणि या गुंतवणुकीचा आनंद लुटा. भविष्यासाठी एक सेफ गुंतवणूक ही आहे. तर निश्चिंतपणाने या गुंतवणुकीकडे एक भविष्यकालीन पर्याय म्हणून पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ खाली कॉमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.